स्टॉक मार्केटमध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठी घसरण झालेली आहे. मार्केटमधील शेअर्सच्या किमतीमध्ये मोठ्या घसरणीमुळं अनेक महत्त्वाचे शेअर्स सध्या स्वस्त किमतीमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. त्यामुळे अशा शेअर्समध्ये लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट केल्यास चांगले रिटर्न्स मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये स्टॉक मार्केटमध्ये जास्त विक्री झालेल्या म्हणजेच ओव्हरसोल्ड शेअर्समध्ये खरेदी केली पाहिजे असं स्टॉक मार्केट एक्सपर्ट्सचं म्हणणं असतं. गोल्डमॅन सॅक्सने सगळ्यात जास्त विक्री झालेल्या काही प्रमुख शेअर्सची यादी तयार केलेली आहे. या शेअर्समध्ये अलीकडील तीन महिन्यांमध्ये मोठी घसरण झालेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. परंतु या कंपन्यांचे उद्योगामधील स्थान, व्यवसायातील सध्याची फंडामेंटल स्ट्रेंथ जी आहे ती चांगली आहे. या यादीमध्ये कोणते शेअर्स आहेत हे आपण आज पाहणार आहोत. परंतु तुम्ही जर Paisapaniला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. गोल्डमॅन सॅक्सच्या विश्लेषणानुसार आधारित शेअर्सची जी यादी आहे ही अशा इन्व्हेस्टर्ससाठी उपयोगी आहे जे मार्केटमधील घसरणीचा फायदा घेतात, चांगल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि चांगला प्रॉफिट कमावतात. हे शेअर स्टॉक मार्केटमधील घसरणीतून सावरण्याची शक्यता असून भविष्यामध्ये चांगले रिटर्न सुद्धा देण्याची त्यांची क्षमता आहे. या सगळ्या शेअर्सची किंमत, घसरणीचे प्रमाण आणि सध्याच्या परिस्थितीचा विचार करून गोल्डमॅन सॅक्सनं ही यादी तयार केलेली आहे. त्यामुळं जास्त विक्री झालेल्या या शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याचा विचार तुम्ही नक्की करू शकता. या व्हिडिओमधील सर्व शेअर्सच्या किमती ज्या आहेत त्या पंचवीस नोव्हेंबरच्या अखेरीसच्या आहेत. या यादीतला पहिला शेअर आहे तो म्हणजे ट्रेंट लिमिटेड. ट्रेंट लिमिटेड हा कंझ्युमर प्रॉडक्ट क्षेत्रातील एक महत्त्वाचा शेअर आहे. तो गेल्या तीन महिन्यांच्या उच्चांकांपासून हा शेअर जवळपास बावीस टक्के खाली आलेला आहे. सध्याची किंमत सहा हजार चारशे साठ रुपयांच्या आसपास आहे. भविष्यातील या कंपनीच्या ग्राहकांच्या वाढत्या मागणीमुळे लॉंग टर्म इन्व्हेस्टर्ससाठी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. दुसरा शेअर आहे तो म्हणजे इंटरग्लोब एव्हिएशन किंवा इंडिगो एअरलाइन्स जी आहे त्याची पॅरेंट कंपनी. इंटरग्लोब एव्हिएशन ही इंडिगो एअरलाइन्स चालवणारी कंपनी आहे. आत्ता सांगितलं तसंच गेल्या तीन महिन्यांच्या उच्चांकापासून हा शेअर बावीस टक्के खाली आलेला आहे. सध्या शेअरची किंमत अडतीसशे नव्वद रुपये आहे. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या मागणीमध्ये वाढ जर झाली तर हा शेअर लॉंग टर्म मध्ये चांगला रिटर्न्स देऊ शकतो. तिसरा शेअर आहे श्रीराम फायनान्सचा. फायनान्स सेक्टरमधला हा एक महत्त्वाचा शेअर आहे. तो सुद्धा बावीस टक्क्यांनी खाली आलेला आहे. सध्या शेअरची किंमत अठ्ठावीसशे पंचवीस रुपये आहे. चांगले लोन डिस्ट्रीब्युशन मॉडेल आणि ग्रामीण भागातील मागणीमुळे हा शेअर इन्व्हेस्टर्ससाठी महत्त्वाचा ठरू शकतो. या यादीतला चौथा शेअर आहे चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंटचे शेअर जे आहेत ते त्यांच्या उच्चांकापासून सत्तावीस टक्के खाली आलेले आहेत. सध्या शेअरची किंमत बाराशे सहा रुपये आहे. हा शेअर फायनान्शियल सेक्टरमधील इन्व्हेस्टर्ससाठी महत्त्वाचा ठरू शकतो. पाचवा शेअर आहे इंडसइंड बँक. इंडसइंड बँकेचा शेअर एकतीस टक्क्याने खाली पडलेला आहे, जो या यादीमध्ये सगळ्यात जास्त घसरण झालेला शेअर आहे. सध्या शेअरची किंमत एक हजार सतरा रुपये आहे. डिजिटल बँकिंग, चांगले कर्ज वितरण मॉडेल यामुळे हा शेअर लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतो. सहावा शेअर आहे तो म्हणजे एयू स्मॉल फायनान्स बँकचा.
या बँकेचा शेअर तीन महिन्यांच्या उच्चांकापासून चोवीस टक्के खाली आलेला आहे. सध्या शेअरची किंमत पाचशे चौऱ्याहत्तर रुपये आहे. लहान आणि मध्यम व्यवसायांना दिल्या जाणाऱ्या कर्जांमुळे हा शेअर फायनान्शियल सेक्टरमध्ये चांगले रिटर्न्स तुम्हाला देऊ शकतो. सातवा शेअर आहे तो म्हणजे हॅवेल्स इंडिया. हॅवेल्स इंडिया हा कंझ्युमर इक्विपमेंट सेक्टरमधला एक मोठा शेअर आहे. तो त्याच्या रिसेंट हायपासनं बावीस टक्क्याने खाली आलेला आहे. सध्या शेअरची किंमत सोळाशे अठरा रुपये आहे. कंझ्युमर इक्विपमेंटच्या वाढत्या मागणीमुळे हा शेअर भविष्यामध्ये चांगले रिटर्न देण्याची शक्यता आहे. गोल्डमॅन सॅक्सच्या यादीमधील आठवा शेअर आहे Aurobindo pharma limited. Aurobindo pharma share एकवीस टक्के खाली आलेला आहे. सध्या शेअरची किंमत बाराशे अठ्ठेचाळीस रुपये आहे. फार्मा सेक्टरमधली चांगली उत्पादनं आणि निर्यातीमध्ये झालेली वाढ यामुळे हा शेअर भविष्यामध्ये चांगले रिटर्न देण्याची शक्यता आहे. नववा शेअर आहे तो म्हणजे फिनिक्स मिल्स. फिनिक्स मिल्सचे शेअर्स तीन महिन्यांच्या उच्चांकावरनं सव्वीस टक्के खाली आलेले आहेत. सध्या शेअरची किंमत तेराशे नव्याण्णव रुपये आहे. रिअल इस्टेट आणि रिटेल सेक्टरमधील विस्तारामुळे हा शेअर लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतो. दहावा शेअर आहे तो म्हणजे एल अँड टी फायनान्स. हा शेअर सध्या सत्तावीस टक्क्यांनी खाली आलेला आहे. शेअरची किंमत एकशे अडोतीस रुपये आहे. फायनान्शियल सेक्टरमधील विस्तारामुळे हा शेअर इन्व्हेस्टरसाठी चांगला रिटर्न्स देणारा शेअर ठरू शकतो. जास्त विक्री झालेल्या या शेअर्सची निवड करताना मार्केटमधील टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल जे आहेत ते लक्षात घेतले पाहिजेत. अशा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करताना संयम आणि धैर्य महत्वाचे आहेत. बाजारातील घसरणीचा फायदा घेत योग्य वेळी असे शेअर्स खरेदी करणं महत्वाचं ठरतं. गोल्डमॅन सॅक्सच्या यादीमधले हे शेअर्स सध्याच्या किमतीच्या तुलनेमध्ये लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतात. तुम्हाला सध्या कोणत्या स्टॉकमध्ये सर्वाधिक संधी दिसते ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आम्ही केवळ माहिती देण्याच्या उद्देशाने बनवलेला आहे. इन्व्हेस्टमेंट करण्याचा जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही तुमचा एखादा चांगला आर्थिक सल्लागार निवडा, त्याच्याशी सल्लामसलत करा, अनालिसिस करा आणि मगच निर्णय घ्या. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. येणाऱ्या काळामध्ये तसेच नवीन नवीन व्हिडिओ आणि महत्त्वाच्या स्टॉकचा अनालिसिस तुम्हाला पैसा पाणीवर नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी आत्ता लगेच Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.